श्रीराम नमस्कार. आज अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस आणि उद्या एकोणतीस तारखेला शनी बदल होणार आहे. मेष राशीची साडेसाती उद्या सुरू होत आहे. हा व्हिडिओ करायचा मुख्य उद्देश असा की सद्य काळामध्ये इंस्टाग्राम, फेसबुक किंवा काही आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत की शनी अमावस्या उद्या आहे तेव्हा काही राशींनी जपून राहावं, अमुक करावं, असे शांती करा, ह्या पूजा करा, जपून राहा, ही ढय्या आहे, हे साडेसाती आहे, हे अपघात होऊ शकतात, ह्या राशींना हा दोष आहे. तर मुळात काय आहे की हा सगळा घाबरवायचा आणि व्यावसायिक दृष्टिकोनातनं केलेल्या गोष्टी आहेत. तुम्हाला जे व्हिडिओ तुम्ही पाहता ते व्हिडिओ पाहताना तुम्हाला त्याच्यामध्ये कुठलं सोल्युशन असं मिळणार नाही की ते ज्यांनी व्हिडिओ केलाय त्यांनी ते फुकट दिलेलं आहे. कारण अमुक एवढ्या ह्याच्यात तुम्ही पूजा बुक करा, तुमच्या नावाने केली जाईल, असं ह्या सगळ्या गोष्टी सध्या चार पाच दिवस बघत आहे. आणि एक आपलं सर्वांचंच याच्यामध्ये नुकसान होऊ नये किंवा जसं अपसौर आणि उपसौर आपण बघितलं होतं तसं याच्यामध्ये कुठल्या राशींवर फरक पडणार आहे. मुळामध्ये कसं आहे की ग्रह किंवा ग्रह बदल ही एक नैसर्गिक असलेली कृती आहे. ही शनीची साडेसाती आली म्हणजे फक्त मनुष्याच्या पत्रिकेमध्ये शनी हा एकच ग्रह नसतो. नवग्रह, हर्षल, नेपच्यून, प्लुटो याच्या सकट त्या मनुष्याची पत्रिका तयार होते. आणि प्रत्येक व्यक्तीलाच जर आपण थोडासा वैचारिकतेने भागाने जर पाहिलंच की असं धरून चाला की आता मेषेला जी साडेसाती चालू होती किंवा मीन राशीला होती, कुंभला, की सगळ्याच माणसांना सारखा त्रास होतो का? म्हणजे एक एकच ग्रह जर त्रास देणारा असेल तर सगळ्यांना तो सारखा त्रास त्यांनी द्यायलाच पाहिजे. तर प्रत्येकाची पत्रिका ही त्याच्या ग्रहांच्या स्थितीवरती अवलंबून असते. म्हणजे जसं करोना आला तर करोनामध्ये व्हायरल इन्फेक्शन होणार हे अगदी निश्चितच होतं. पण आपण जी काळजी घेतली तर त्याच्यातनं ते इन्फेक्शन होणार नाही असं कोणी सांगत नाही, किंवा वॅक्सिन ज्यांनी घेतली त्यांना इन्फेक्शन झालं नाही असं म्हणता येणार नाही, पण त्याच्यापासून आपला बचाव होतो.
आणि ह्याचाच व्यवसाय करून लोकांच्या मनामध्ये भीती उत्पन्न करून त्या त्या पद्धतीची अशी अकराळ विकराळ चित्र पाठवून मनुष्याचं मन कमकुवत करणं हा ह्या मीडियाचा किंवा मीडियावरती येणाऱ्या व्हिडिओचा सगळ्यात जास्त काम ती लोकं करतात. असं जर पाचशे आणि सातशे आणि नऊशे रुपये देऊन जर ग्रह शांत होत असेल सामुदायिक, तर सगळ्यांनी ती केली असती. पण थोडंसं आपण बुद्धी आपली परमेश्वरांनी जी दिलेली आहे की ज्योतिष हे पंच्याहत्तर टक्के शास्त्र आहे, पंचवीस टक्के तुमच्या कर्मावरती गोष्टी अवलंबून असतात. मग त्याच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये साडेसाती पाहिजेच असं काही नाही, किंवा शनी किंवा आत्ता पहिल्यांदा शनी बदल झालेला नाहीये. कायम शनी बदल हा साडेसात वर्षांनी किंवा राशींच्या अनुसार होत असतो. पण सध्या या मीडियांनी प्रत्येक गोष्ट उचलून सगळ्याचा व्यवसाय केलेला आहे. आणि हे करताना ज्या राशींना त्रास होणार आहे, त्रास होणार म्हणजे कुठला होणार, तर फक्त मनाचा कमकुवतपणा. एखादी गोष्ट आपण भीतीने मनामध्ये धरून बसलो तर तुमचं शरीर आणि मन त्याप्रमाणे वागायला सुरुवात होते. पण तुम्हाला जर माहिती असेल की अमुक अमुक रस्त्याला जर स्पीड ब्रेकर आहे किंवा पुढं खड्डा आहे, तर आपण तो वाहनाचा स्पीड कमी करतो. बाहेर ऊन कडकडीत पडलंय तर टोपी बरोबर ठेवावी, छत्री बरोबर ठेवावी, पाण्याची बाटली ठेवावी. हे जशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत तसं आपण ही साडेसाती किंवा जे शनी बदल किंवा ग्रहण जे असतात त्या छोट्या गोष्टी असतात, या भौगोलिक घटना असतात, या होतच राहतात आणि या रोज होतात वेगवेगळ्या तऱ्हेने. फक्त भीती कशाने उत्पन्न होते तर शनी महाराजांमुळे. सगळ्यात जास्त भीती शनी महाराजांमुळे उत्पन्न होते. आणि मनुष्याची बौद्धिकता किंवा विचारधारा याच्यावरती केलेलं एक मीडियाने आक्रमण आहे. आता ज्या राशींना हे उद्यापासनं जी काही दिवस म्हणजे ज्या प्रत्येक शेवटी गणित हे मांडायला लागतं, तर त्या गणिताच्या अनुसार एक पाच राशी सांगतो की त्यांनी व्यवस्थित वागावं, म्हणजे आपलं आचरण चांगलं ठेवावं, म्हणजे आपल्याला त्रास होत नाही. शेवटी तुमच्या कर्मात भोग जे दिलेले आहेत हे कोणीही टाळू शकत नाही, पण असह्याचं सुसह्य हे मात्र फक्त तो बलवंत करू शकतो. आणि तुमचे विचार आणि तुमचे आचार याच्यामधनं ह्याच्यात मार्ग निघतो. मेष राशीला उद्या साडेसाती चालू होतीये, त्याच्याबरोबर काही अग्नी वायू तत्वाच्या राशी आहेत. कुंभ राशीमधली काही ग्रह असे आहेत की कुंभ राशीला पण त्रास होऊ शकतो, तूळ राशीला त्रास होऊ शकतो, त्याच आणि मीन राशीला त्रास होऊ शकतो आणि सिंह राशीला त्रास होऊ शकतो. तर ह्या राशींच्या लोकांना मानसिक स्वास्थ्य बिघडणं, शारीरिक कुठेतरी इजा होणं किंवा व्यवहारामध्ये फसवणूक होणं किंवा केलेल्या व्यवहारामध्ये चुकीचं आउटपुट मिळणं, म्हणजे जेवढा आपण नफा पाहिजे तेवढा मिळ न मिळणं, ह्या एक आपण जो म्हणतो की जे जे अनुमान मांडलेलं आहे, हे अनुमान मांडताना फक्त आणि फक्त मेषाची साडेसाती उद्या चालू होणार, शनीचा बदल होणार, याच्यावरनं केलेलं ही अनुमान आहे. तर एवढ्या राशींच्या लोकांनी थोडंसं सांभाळून राहणं गरजेचं आहे. मग स्वतःची तब्येत किंवा आपण जसं आपण म्हणतो की साथीचा रोग आला तर ज्यांची इम्युन सिस्टम कमी आहे, प्रतिकारशक्ती ज्यांची कमी आहे, अर्थातच डॉक्टर सांगतात की बाबा रे तू जरा लांबच राहा किंवा सांभाळून राहा, काळजी घे. तसंच इथं थोडंसं आहे. त्यांनी घाबरून जायचं काही कारण नाहीये किंवा कुठलंही वाईट कुठलाच ग्रह करत नाही. आपला बघाचा दृष्टिकोन असतो. जसे पाप ग्रह सांगितलेले आहेत, शनी, राहू, केतू. राहू केतूंना पाप ग्रह म्हटलेला आहे. त्यांचा जो स्वभाव आहे त्या अनुषंगानेच ते वागणार. एखाद्या जर विषारी सापाला जर तुम्ही म्हणलात की हा अमृत ओकणार का, तर नाही. तुम्ही त्याला कितीही पाळलं, माणसाळलं, त्याला उत्तम खायला घातलं तरी तो ओकणार हे विषच आहे. त्याप्रमाणे प्रत्येक ग्रहाची स्वतःची जी वैशिष्ट्य आहे, ओळख आहे, ती तो त्या अनुषंगाने आता उद्यापासनं ह्या पाच राशींचं बदल व्हायला थोडीशी सुरुवात होईल. हे गणित जे मी मांडलं हे भारतीय सौर विज्ञान, भारतीय सौर कंपन नक्षत्रशास्त्र या अनुषंगाने मांडलेलं आहे. प्रत्येक ज्योतिषाची एक ज्योतिष बघण्याची पद्धत असते. तर कशाची आपल्याला काळजी घेतली पाहिजे, तर ह्या पाच राशींच्या लोकांनी तेवढी काळजी घेतली पाहिजे. व्यवहारात तुम्ही व्यवहार उत्तम ठेवा, शरीरात खाताना तुम्ही त्याचं भान ठेवा. घटना घडणार आहेत पण तुम्ही त्याच्यामध्ये सुसह्य होऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आपण जेव्हा सांगतो की अमुक घडणार आहे, तर त्याला जिथं अपाय होणार आहे तर तिथं उपाय पण पाहिजे की उपाय काय करावा. तर सगळ्यांना मिळून कॉमन एकच उपाय असा आहे की आपल्या रोज कुलदेवतेचं नावानी जप करावा किंवा स्मरण करावं. ज्यांचे आई वडील हयात आहेत त्यांनी आई वडिलांना नमस्कार करावा. एवढं सोपं करणं आहे. कुठल्याही प्रकारचे मंत्र तंत्र ह्या मंदिरात जाऊन ते हे करा. तुम्ही दहा रुपयाचं तेल वाहिल्यानंतर जर तुमची विचारधारा जर उत्तम नसेल तर ते शनिग्रह तुम्हाला शिक्षा दिल्याशिवाय राहणारच नाही. आणि मुळामध्ये जीवनाची शिस्त राहावी याच्यासाठीच ते प्रसिद्ध आहेत. शनी महाराज त्याच्यासाठी आहेत की जेवढं तुमच्याकडनं काढून घेतात तेवढं ते बदल होताना देऊन पण जातात. पण आपण ह्याच्यामध्ये कुठल्याच गोष्टीमध्ये अडकून बसायचं नाहीये. ना आपल्याला शनी पाहिजे, ना रवी पाहिजे, ना मंगळ पाहिजे, ना गुरु पाहिजे. आपण आपली वैचारिकता उत्तम ठेवा. समाजाशी वागताना नीट मिसळून वागा. आपल्या वागण्यामध्ये कधीही कोणी दुखवणार नाही याची काळजी घ्या. कारण फक्त भगवंतांनी जसं भगवद्गीतेत सांगितलं की कर्म तैसे फळ, बाकी याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही मिळणार नाही. ज्या घटना तुम्हाला जीवनामध्ये आखून दिलेल्या आहेत, एखादी बिल्डिंग बनवताना आर्किटेक्ट पहिल्यांदा त्याचं पूर्ण डिझाईन करतो, त्या अनुषंगाने ती बिल्डिंग उभी राहते. तशीच तुमची पत्रिका ही तुमच्या देहाची बिल्डिंग आहे किंवा तसं ते एक नकाशा आहे की त्या अनुषंगानेच तुमचं जीवन चालणार आहे. पण घाबरून जाऊ नका. ह्या पाच राशींनी एवढे दोन सोपे उपाय, कुलस्वामिनीचं किंवा कुलदेवतेचं नामस्मरण करणं, मग उपास करू का, मग अभिषेक करू का, तर काही गरज नाही. मनापासनं तिचं स्मरण करा, पुरेसं आहे. आणि आई वडील असतील तर त्यांना नमस्कार करा. आई असेल, वडील नसतील तर आईला करा. कारण हे प्रश्न नंतर विचारले जातात की मग मला आईच नाही किंवा वडीलच नाही आहेत, तर असं नाही आहे. ते असताना तुम्ही त्यांचा आदर राखताय का म्हणजे त्यांचं असणं आहे. नाहीतर आई वडील घरात आहेत पण त्यांना जर विचारतच नसाल आणि स्वार्थासाठी त्यांना नमस्कार केला तर ते होणार नाहीये. थोडक्यात म्हणजे असं की तुमचा आचार विचार बदला, सर्व गोष्टी व्यवस्थित होतील. कुठल्याही प्रकारे बाहेर पैसे घालवू नका. अमुक अमुक पूजा, महापूजा अशा याच्यात होत नाहीत आणि एका दिवसात काम करून ह्या गोष्टी साध्य होत नाहीत. त्यामुळे सद्विवेक बुद्धी जागृत ठेवा. आणि मला असं वाटतं की उद्या येणाऱ्या शनिवार या दिवसाचं छानपैकी स्वागत करा. शनी महाराज आपल्या घरात आलेत ना, घरात आलेत ना, तर त्यांचं स्वागत करा. कुठनं माझ्या डोक्याला त्रास म्हणून शनी महाराजांचा आता बदल झाला म्हणून घाबरून जाऊ नका. शेवटी तुम्ही कसं समोरच्याला वागवता तसं तो सुद्धा वागत असतो, तसं ग्रहांच्या बाबतीत पण आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे मीडियाच्या याला बळी पडू नका, अजिबात घाबरून जाऊ नका. प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येक राशीमध्ये थोडेफार प्लस मायनस होत राहतात. त्यांनी तेवढी काळजी घेणं आणि त्या अनुषंगाने वागणं गरजेचं आहे. सगळं व्यवस्थितच होतं. डॉक्टर जयंत नारळीकर हे सगळ्यांनाच माहिती आहे, खगोलशास्त्रज्ञ. त्यांनी खगोलशास्त्रांच्या अनुसरून ज्योतिष लोकांना समजावून सांगितलं की खगोलीय घटना असतात, त्याचा आपण आनंद घेतला पाहिजे. किंवा ग्रहण असेल, आधी आपण ग्रहण म्हटलं की किती लहानपणापासून घाबरायचो, पण आता आपण ते बघण्यासाठी काळीचे फिल्म, एक्सरे किंवा दुर्बीण असतात ते आता पाहतो, कारण ती खगोलीय घटना आहे, ती होणारच आहे. मनुष्य तोच घाबरतो जो आयुष्यात आणि जीवनामध्ये वागायचा चुकलेला आहे. तर हे फक्त एक अधिकारी आहे, हा शनी हा अधिकारी आहे की तुमच्या चुका तुम्हाला लक्षात आणून देण्यासाठी तो आपल्या जीवनामध्ये येतो. त्यामुळे घाबरून जाऊ नका, आचरण उत्तम ठेवा आणि सगळ्यांना सांगा की अजिबात घाबरू नका, काही घाबरायची गरज नाही. आपले विचार उत्तम, आयुष्य उत्तम. विचार चुकीचे, त्रास तुम्हाला देणार, त्याला कुठल्याही ग्रहाची गरज नाहीये. तर तेवढं करा. एखाद्याला अन्नदान करता आलं तर करा. तुमचा त्रास जाण्यासाठी अन्नदान करायला सांगत नाहीये, त्यांनी त्रास जाणार नाहीये. होणारा त्रास होणारच आहे, पण भुकेल्याला अन्न द्यावं आणि कोण भुकेला आहे हे आपण ठरवू नये. जो समोर आहे त्याला देऊन मोकळं व्हावं, त्याच्या नशिबाने तो येतो. स्वार्थासाठी जर परमार्थ केला उपयोग होत नाही.
माझं चांगलं व्हावं म्हणून जर शनिवारी शनीला जाणं जर चालू केलं, मारुतीला जाऊन नारळ फोडायला सुरुवात केलं, तर त्याची काही गरज लागत नाही, कारण तुमच्या आधी हजारो लोक येऊन ते तेल आणि नारळ त्या शनी महाराजांना अर्पण करून गेलेले असतात. भाव उत्पन्न ठेवा, उत्तम ठेवा, सगळ्या गोष्टी सुसह्य होतील. त्यातूनही अगदी स्तोत्राच्या स्वरूपात सांगायचं म्हटलं, शनी महिमा स्तोत्र आहे, ते तुम्ही वाचू शकता, तुम्ही गुगलवर डाउनलोड करू शकता. पुण्यात असाल अप्पाभवन चौकात मिळतं. शनी महात्म्य नाही, शनी महिन्म स्तोत्र आहे, वाचायला दोन मिनिटं लागतात, तेवढं वाचा. आपण म्हणतो की एखादी आपण काळजी घ्यावी, तर तसं आपण घ्यायला काही हरकत नाही, अपाय तर होणार नाही, झाला तर उपायच होणार आहे. पण शेवटी कर्माच्या दृष्टिकोनातनं तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. त्यामुळे अजिबात घाबरून जाऊ नका आणि कुठेही पैसे खर्च करू नका. श्रीराम.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.